नमस्कार, सुगरण स्वाद घरचा या यूट्यूब चॅनलवर मी स्वप्ना तुमचं खूप खूप स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत असा मसालेदार halwafry. त्यासाठी मी इथे तीन हलवे असे व्यवस्थित साफ करून असे धुवून घेतले आहेत आणि असे छोटे पीसेस करून घेतले आहेत हलव्याचे. चला आता आपण मॅरिनेट करूया. पहिल्यांदा मीठ, इथे मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेतले. आलं लसूणची पेस्ट, आणि लिंबाचा रस. आता हे सर्व असं हलव्याच्या तुकड्यांना व्यवस्थित चोळून लावून घ्यायचं आहे. असं चोळून व्यवस्थित लावायचं आहे, म्हणजे प्रत्येक पीसेसला व्यवस्थित ही पेस्ट आणि मीठ लागले जाईल. आता हे सर्व लावल्यानंतर आपण एक पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवून देणार आहोत आणि पुढील साहित्य पाहूयात. हळद घेतली आहे, धने पावडर, कॉर्नफ्लॉवर घेतले, बारीक रवा, मालवणी मसाला, मीठ घेतले चवीनुसार, गरम मसाला. आणि आता आपली पुढची प्रोसेस. इथे मी एक चमचाभर हळद टाकली आहे, मालवणी मसाला हात कमी तिखटवाला आहे म्हणून मी इथे दोन चमचे घातला आहे, धने पावडर, आणि गरम मसाला. आता हे व्यवस्थित माशांना चोळून घ्यायचं. हे सर्व मसाले तुम्ही तुमच्या माशांच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त घेऊ शकता. हे पहा, या पद्धतीने मसाला छान असा कोट करून घ्यायचा आहे.
आणि आता हे एक दहा मिनिटं आपण ठेवणार आहोत. हे पहा, दहा मिनिटानंतर आता आपण मासे फ्राय करायला घेऊयात. त्यासाठी मी येथे एका ताटामध्ये एक पाच सहा चमचे रवा घेणार आहे. त्यामध्ये इथे मी कॉर्नफ्लॉवर घालत आहे. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घातला आहे, दोन अडीच चमचे. चवीनुसार मीठ, थोडीशी धने पावडर अर्धा चमचा, अर्धा चमचा मालवणी मसाला, गरम मसाला अर्धा चमचा आणि पाव चमचा हळद. हे सर्व असं मस्त मिक्स करून घ्यायचं. छान असं एकजीव झालं पाहिजे. हे पहा, या पद्धतीने मस्त पिठामध्ये सर्व मसाले मिक्स झाले आहेत. आता हे मस्त पीठ माशांना असं लावून घ्यायचं. असं हलक्या हाताने दाबून दाबून व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने असं मी सर्व पीसेसला हे पीठ लावून घेणार आहे. छान असं दाबून लावायचं म्हणजे माशावरची जी कोटिंग आहे ती तेलात घातल्यानंतर सुटणार नाही. हे पहा, या पद्धतीने मी सर्व माशांच्या तुकड्यांना हे पीठ लावून घेणार आहे. इथे तवा ठेवला आहे. तीन मोठे चमचे मी तेल गरम एकदम कडकडीत केलं आहे. आता हे सर्व मासे तेलामध्ये असे सोडून घ्यायचे. तेल छान तापल्यानंतरच मासे तव्यामध्ये फ्राय करायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने. आता हे चार ते पाच मिनिटं असंच मीडियम गॅसवर छान फ्राय होऊन द्यायचे. चला आता आपण हे मासे मस्त असे पलटून घेऊयात. हे पहा, दोन चमच्याच्या साहाय्याने असे हळूच मासे मी पलटून घेणार आहे.
मस्त असा कलर आलाय बघा माशांना, एक साईडने छान भाजले गेले आहेत. चला आपले मस्त हलवा तयार झालेला आहे मस्त तळून. हे पहा, या पद्धतीने सर्व बाजूने मी तेलामध्ये छान भाजून घेतला आहे. आता हे असेच साईडला लावून मी काढून घेणार आहे. हे पहा, मस्त आपला कुरकुरीत halwafry तयार आहे. नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.